हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि इथं पहा, इथं आमच्या इथं नवीनच एक हॉटेल म्हणजे नवीनच हॉटेल खोललं आहे. तर आम्ही इथं ओपनिंगला गेलो होतो. तर इथं इतकी गर्दी होती, इतकी गर्दी होती. तर त्यांनी आम्हाला सगळ्यांना इथं शेजारी आहे म्हणून बोलवलं होतं आणि तशी पण आमची ओळख आहे म्हणून पण आम्हाला इथं बोलवलं होतं. तर तिथं ऑर्केस्ट्रा वगैरे होतं, जेवण पण होतं. तर आम्ही त्या दिवशी घरी जेवण नाही केलं आणि आम्ही सगळे हो तिकडेच गेलो होतो. तर मी इथं बसली होती कारण मी ड्रेसच घातला होता हा हिरव्या कलरचा, तुम्हाला जो दिसतोय तिथं. आणि समोर ऑर्केस्ट्रा लागला होता. जेवण वगैरे करूनच आम्ही तिथं, म्हणजे जेवण तिथंच होतं, तर जेवूनच बसलो होतो आम्ही. आणि हा आहे गुरुवारचा ब्लॉग. तर आज उपवास होता गुरुवारचा. आज मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार आहे आणि त्यामुळे निमित्त मुलाला खिचडी आवडते म्हणून खिचडी बनवली होती. आणि कधी कधी असं वाटतं ना, उपवास आपण खाऊ किंवा नको खाऊ, पण बनवायला लागते. आणि नंतर ही इतरांसाठी ही भाजी बनवली होती. तर पहा, ही भाजी आहे, तुम्ही असं पाहून ओळखू शकता का कोणती आहे, तर नाही, तर ही आहे बटाट्याची भाजी. आणि बटाटे शिजून घेतले होते आणि एका बटाट्याचे दोनच काप केले होते. तर ही बटाट्याच्या कापांची भाजी आहे. तर ही दिसायला पण सुंदर दिसते आणि आपला मसाल्यावर आपली भाजी कशी बनती म्हणजे ते अवलंबून असतं. तर ही भाजी मी बनवली आहे. तर आज जास्त खाणारे पण नव्हते, कमीच आहे, 3 लोक होते, कारण माझा उपवास होता. तर नंतर माझ्या मुलाला पाहिजे होता केळीचा ज्यूस, कारण केळं आणली होती आज, तर त्याच्यासाठी हा केळीचा ज्यूस बनवला आहे. पाहू शकता तुम्ही, काय नाही, सिंपल आहे. केळी टाकायची, थोडीशी साखर टाकायची, तुमच्याकडं गूळ असतो तो गूळ टाकायचा, नंतर दूध थोडंसं टाकायचं आणि मिक्सरला फिरून घ्यायचं. साधं सिंपल आणि ज्यूस खूप टेस्टी लागतो बरं का. आणि नंतर हे संध्याकाळचं आहे, आपण नाही का म्हणत नाश्ता पाहिजे काहीतरी, तर हे आणलं होतं. तर हा नाश्ता चालू आहे. आणि पुन्हा इथं ऑर्केस्ट्रा लागला होता. आम्हाला म्हणत होते, आम्ही जरा वेळ थांबलो पण होतो, कारण गाणी वगैरे नाच गाणं पाहायचं असतोच आपल्या सगळ्यांना. आणि आम्ही स्कूटीवर गेलो होतो, त्यामुळं माझा नवरा म्हटला जरा वेळ पाहू आपण यांचा डान्स. तर हा डान्स सुरू होता आणि इथं खुर्च्या पण बसायला होत्या, तर आम्ही इथं बसून हा डान्स पाहत होतो. तर एक काही ज्या बोलवल्या होत्या डान्स ऑर्केस्ट्रावाले, एक पण धड डान्स नव्हती करत ती. कधी एकीचं इकडं तोंड, एकीचं तिकडं तोंड, असं वेगळंच चालू होतं यांचं. तर इथं खूप गर्दी होती आणि तरी पण आम्ही डान्स पाहतच होतो, जसं आहे तसं ठीक आहे. आणि नंतर आम्ही घरी आलो.